मंडळी, मागच्याच आठवड्यात devendrafadnavis आणि Anil Deshmukh यांच्या सुरू झालेल्या वादाबद्दल आपण सविस्तर भाष्य केलं होतं. हे प्रकरण हायलाईट झालं ज्यावेळेस अंनिसचे श्याम मानव यांनी या प्रकरणात उडी घेतली. मात्र ज्या वेगानं विधानसभा जवळ येत आहेत त्याच वेगानं आता या प्रकरणाचे वेगवेगळे पैलू समोर येत आहेत. क्रम लक्षात घ्या. सुरुवात केली Anil Deshmukhांनी, त्याला दुजोरा दिला श्याम मानव यांनी. मात्र devendrafadnavis आणि Anil Deshmukh या आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये सुरू असलेल्या वादाला आता एक नवं वळण मिळालं आहे. किंबहुना ज्या Anil Deshmukhांनी या वादाला तोंड फोडलं तेच Anil Deshmukh आता या प्रकरणात वादाच्या भोवऱ्यात सापडायला लागले आहेत. त्यामुळं Anil Deshmukhांच्या सूडबुद्धीने रचलेला हा डाव तर नव्हता ना, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. नेमकं घडलंय काय, तर निलंबित पोलीस अधिकारी Sachin Waje यांनी आता या प्रकरणात उडी घेतली आहे. त्यानंतर Anil Deshmukh यांनी पत्रकार परिषद घेत फडणवीसांवर नवीन आरोप केले आहेत. Sachin Waje असं काय बोलले, Anil Deshmukhांचे नवे आरोप काय, Anil Deshmukh पुन्हा अडकणार का, हेच सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या अँटिलिया बंगल्याबाहेर सापडलेल्या स्फोटके प्रकरणातील मुख्य आरोपी तसंच ठाण्यातील व्यापारी मनसुख हिरेन हत्या प्रकरणात देखील आरोपी असणारे Sachin Waje सध्या जेलमध्ये आहेत. मात्र त्यांनी जेलमधून फडणवीसांना पत्र लिहित Anil Deshmukhांवरती धक्कादायक आरोप केले आहेत. Sachin Waje यांच्या म्हणण्यानुसार Anil Deshmukh आपल्या पीएच्या माध्यमातून पैसे गोळा करायचे, सीबीआयकडे देखील त्याचे पुरावे आहेत. त्यामुळे ही सुनावणी आता देशमुखांच्या विरोधात गेली आहे. मी सगळे पुरावे दिले आहेत. devendrafadnavisांना देखील या संदर्भात मी पत्र लिहिले आहे. मी नार्को टेस्टसाठी कधीही तयार आहे, असं वाझे यांनी या पत्रात नमूद केलं आहे. विशेष म्हणजे याच पत्रात वाझेंनी जयंत पाटलांचंही नाव घेतलं. मात्र त्यानंतर आपण वाझेंना कधी भेटलोच नसल्याचं स्पष्टीकरण जयंत पाटील यांनी दिलं आहे. हे सगळं घडल्यानंतर Anil Deshmukh यांनी पत्रकार परिषद घेत उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर पुन्हा एकदा गंभीर आरोप केले आहेत. devendrafadnavis यांना माझ्यावर आरोप करण्यासाठी दहशतवादी सचिन वाझेंचा वापर करावा लागत आहे, असा आरोप देशमुख यांनी केला. मी गेल्या काही दिवसांपासून फडणवीस यांच्यावर खरे ते आरोप करत आहे, यामुळेच अशा प्रकारचा कट रचला जातोय, असा दावा देशमुख यांनी केला. परंतु फडणवीसांनी मात्र याबाबतचं कुठलंही पत्र अद्याप तरी मिळालं नसल्याचं आपल्या प्रतिक्रियेतून स्पष्ट केलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या 2 दिवसांपासून मी नागपूरमध्ये आहे, असं काही पत्र खरंच आलंय का, कोणाकडे आलं आहे का, हे सर्व पाहिल्यानंतर मी त्यावर सविस्तर प्रतिक्रिया देईल. पण आता एवढं मात्र नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात आम्ही योग्य ती चौकशी करू, असं devendrafadnavis यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. आता आरोप झाले, प्रत्यारोप झाले, मात्र या सगळ्या गोष्टींचा एक वेगळा अँगल सापडतो. तो कसा, तर Anil Deshmukh, वाझे आणि यात आलेले फडणवीस या एकूण प्रकरणावर भाष्य करायचं झालं तर Sachin Waje हे सध्या जेलमध्ये असले तरी Sachin Waje यांनी Anil Deshmukhांबद्दल अशा प्रकारचे खुलासे करण्याबाबतची ही काही पहिलीच वेळ नाही. याआधी सुद्धा Anil Deshmukhांनी त्यांना हप्ता वसुली करण्याचे आदेश दिले होते, याचा खुलासा वाझेंनी पत्रातून केला होता. त्यावेळी देखील ते जेलमध्येच असल्याचं निष्पन्न झालं होतं. मात्र हायकोर्टाच्या कारवाईनुसार Sachin Waje हे सस्पेंड झाले.